मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला आज 21 दिवस ओलांडून गेले. विधानसभा, विधान परिषद, पत्रकार परिषदा, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांसारख्या नेत्यांची नावं, बीडमध्ये निघालेला मोठा मोर्चा, या सगळ्या गोष्टींमुळे हे प्रकरण अजूनही माध्यमांमध्ये चर्चेचा विषय बनलाय. 21 दिवस ओलांडले असताना देखील 7 आरोपींपैकी केवळ 4 आरोपींना पकडण्यात पोलिसांना आजवर यश आलंय. बीडच्या एसपींची बदली झाली आहे, त्यांच्या जागी नवीन SP आलेत. सीआयडीचं पथक गेल्या 3 दिवसांपासून बीडमध्ये कसून चौकशी करत आहे. अनेक मोठ्या मोठ्या व्यक्तींना चौकशीसाठी बोलवण्यात येत आहे, पण अजूनही त्या 3 आरोपींचा आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेल्या walmik anna karad यांचा पत्ता लागत नाहीये. काल दिवसभर माध्यमांमध्ये वाल्मिक कराड हे शरण येणार अशा पद्धतीच्या बातम्या झळकत होत्या. काय आहे त्यामागचं सत्य आणि धनंजय मुंडेंचं मंत्रिपद वाचवण्यासाठी वाल्मिक कराड स्वतःहून आज शरण येतील का, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्रभूमी. मंडळी, सर्वात आधी या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत काय झालं हे पाहूयात. 6 डिसेंबरला एक वाद झाला. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. 11 डिसेंबरला walmik anna karad यांच्या विरोधात अवादा कंपनीने 2 कोटींची खंडणी मागितल्याबद्दल गुन्हा दाखल केला. 11 डिसेंबरला त्याच दिवशी walmik anna karad यांचा एक फोटो फेसबुकवर पोस्ट करण्यात आला. तो फोटो हा मध्य प्रदेशच्या उज्जैन महाकालेश्वर मंदिराच्या बाहेरचा फोटो असल्याचं लक्षात आलं. फोटोमध्ये त्यांच्यासोबत त्यांचे काही मित्र आणि 2 सरकारी अंगरक्षक देखील पाहायला मिळतात. 12 डिसेंबरला गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीची पोस्ट त्यांच्या फेसबुक वॉलवर आपल्याला पाहायला मिळाली. 14 तारखेला दत्त जयंती आणि 15 तारखेला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर अभिनंदनपर असणारी एक पोस्ट त्यांच्या फेसबुक वॉलवर पाहण्यात आली. त्यानंतर ते not reachable घडले. 11 डिसेंबर शेवटचं लोकेशन हे जे फेसबुकवर पाहायला मिळतं ते म्हणजे उज्जैन महाकालेश्वर. त्यानंतरही 4 दिवस त्यांचा फोन चालू असल्याचं बोललं जात होतं. त्या व्यक्तींकडे सरकारी अंगरक्षक होते, तरीही 11 ते 15 डिसेंबर 4 दिवसाच्या काळात कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. 15 डिसेंबरला मध्य प्रदेशच्या एका जंगल सफारीमध्ये त्यांचं शेवटचं लोकेशन ट्रॅक झाल्याचं बोललं जात आहे.
त्याच दरम्यान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेत असं सांगितलं की वाल्मिक अण्णा कराड हे नागपूरमध्ये एका मंत्र्याच्या फार्म हाऊसवर आहे, म्हणजे ते नागपूरमध्ये असल्याचं त्यावेळी त्यांनी सांगितलं. परंतु पोलिसांकडनं काहीच कारवाई तिथे करण्यात आली नाही किंवा त्या संदर्भातली माहिती पुढे मिळाली नाही. 15 तारखेला शेवटचं लोकेशन जे होतं तिथे फोन बंद करण्यात यावा, फोन तुम्ही बंद करा अशी सूचना खुद्द तत्कालीन बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी त्यांना दिल्याचा आरोप काही स्थानिक पत्रकारांनी बीडच्या तिथे त्यांच्यावर केलेला आहे आणि त्यानंतरच त्यांचा फोन बंद झाला असं सांगण्यात आलंय. 15 डिसेंबर ते आज 30 डिसेंबर पर्यंत वाल्मिक अण्णा कराडांच्या कुठल्याही जागेचं लोकेशन त्यांचं आतापर्यंत मिळालेलं नाही आहे, ते पोलिसांना सापडलेले नाही आहेत. 3 दिवसांपासून CID कसून चौकशी बीडमध्ये त्यांच्या निकटवर्तीयांची करते. त्यांच्या पत्नीच्या 3 वेळा चौकशी झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती प्रदेशाध्यक्ष संध्याताई सोनवणेंची चौकशी झाली. त्यानंतर त्यांच्या अंगरक्षकांची देखील चौकशी करण्यात आली, त्यांचे फोन जप्त करण्यात आले. परंतु अजूनही या प्रकरणामध्ये वाल्मिक अण्णा कराडांचा पत्ता पोलिसांना CIDला सापडलेला नाही. काल काही माध्यमांनी वाल्मिक अण्णा कराड पुण्यातून शरण येणार अशा पद्धतीची बातमी माध्यमांमध्ये दाखवली होती, परंतु त्याचाही कुठलाही फायदा सध्या झालेला नाही. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचं ठिय्या आंदोलन अजूनही बीडमध्ये सुरू आहे आणि जोपर्यंत मास्टर माइंडला अटक होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं दमानिया यांनी सांगितलंय. दमानिया यांनी 3 आरोपींचा तर खून झालाय अशा पद्धतीचं देखील वक्तव्य केलं होतं आणि या सगळ्यांचे मास्टर माइंड जे आहेत त्यांना अटक करावी अशी मागणी त्यांनी त्यावेळी केली होती. आरोपींच्या फोनवरून एका बड्या नेत्याला हत्या झाली त्या दिवशी 16 कॉल केल्याचं आणि एक व्हिडिओ कॉल केल्याचं देखील काही पत्रकारांचं म्हणणं आहे. आरोपींच्या फोनची अजून पूर्ण तपासणी जी आहे ती झालेली नाहीये, पण सूत्रांनी अशी माहिती दिली की त्यांच्या कॉलवरून एका मोठ्या नेत्याला कॉल करण्यात आलेला होता. सध्या आरोपींचे फोन CIDच्या प्रयोगशाळेत देण्यात आलेले आहेत आणि तिथे त्यांना कुठले कुठले कॉल, कुणाचे कधी कॉल आले होते या संदर्भातली संपूर्ण डिटेल जी आहे त्याची माहिती घेणं सध्या सुरू आहे. पण या संपूर्ण प्रकरणात 21 दिवस ओलांडल्यानंतरही वाल्मिक अण्णा कराड यांचा पत्ता पोलिसांना सापडलेला नाहीये. पण शेवटी आता धनंजय मुंडेंवर होणारी टीकेची झोड, टीकेचे धनी असलेल्या धनंजय मुंडेंचा जो टीका त्यांच्यावर होते ती कमी करण्यासाठी, त्यांना या प्रकरणातून थोडंसं बाहेर काढण्यासाठी वाल्मिक अण्णा कराड हे स्वतःहून पोलिसांसमोर शरण येणार असल्याच्या बातम्या कालपासून माध्यमांमध्ये पाहायला मिळतात. यामागे काय कारण आहे? त्यातलं पहिलं मुख्य कारण हेच आहे की जेव्हा वाल्मिक अण्णा कराड यांना अटक होईल त्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर होणारी टीका कमी होऊ शकते. पोलिसांवरचा जो रोष सध्या बीड जिल्ह्यात पाहायला मिळतोय तो कमी होऊ शकतो. म्हणून वाल्मिक अण्णा कराड हे धनंजय मुंडेंचं मंत्रिपद वाचवण्यासाठी पुढे येतील असं अनेकांचं म्हणणं आहे. अजून बीडचे पालकमंत्री ठरलेले नाहीत. पालकमंत्री पदासाठी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यात जोरदार रस्सीखेच असल्याचं म्हटलं जात आहे. जर या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी लवकरात लवकर वाल्मिक अण्णा कराड यांना अटक केली नाही तर धनंजय मुंडे यांचा पालकमंत्री पदाचा मार्ग अतिशय खडतर होईल आणि त्यांना ते पालकमंत्रीपद मिळू देखील शकणार नाही, अशा पद्धतीचं देखील काही जाणकारांचं मत असल्याचं पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे यांच्यावर होणारी टीका जर कमी करायची असेल, पोलिसांवरचा पुन्हा विश्वास जो आहे जनतेचा तो वाढवायचा असेल तर वाल्मिक अण्णा कराड हे पोलिसांसमोर येणं, त्यांचं अटकेत असणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं बोललं जात आहे. परंतु मंडळी, या संपूर्ण प्रकारात आतापर्यंत 21 दिवस ओलांडलेले आहेत. या 21 दिवसात अनेक पुराव्यांशी छेडछाड करण्यात आली आहे, काही पुरावे नष्ट करण्यात आले असं काही लोकांचं म्हणणं आहे. या 21 दिवसाच्या कालखंडामध्ये त्यांच्याशी असलेले धागेदोरे कापून टाकण्यात आलेले आहेत, ज्यांचा कुणाशीही संबंध येणार नाही अशा पद्धतीचा संपूर्ण सेट हा तयार करण्यात आलेला आहे. आणि 1-2 वर्षानंतर या सगळ्या प्रकरणातून अण्णा देखील बाहेर येतील, धनंजय मुंडेंचाही कुठला संपर्क संबंध याच्याशी येणार नाही असं मत बीडच्या स्थानिक पत्रकारांनी व्यक्त केलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणात आता पुढे काय होतं? धनंजय मुंडेंचं मंत्रिपद वाचवण्यासाठी वाल्मिक अण्णा कराड हे स्वतःहून शरण येतात की CID त्यांच्या तपासाच्या माध्यमातून वाल्मिक अण्णा कराड यांना अटक करते? वाल्मिक अण्णांचं सध्याचं लोकेशन काय आहे? कराडांना अटक होणार की धनंजय मुंडेंचं पालकमंत्रीपदाचं स्वप्न भंगणार? तुमचं मत नेमकं काय? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.